समरजित राजे घाटगे यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेशानंतर शरद पवार यांच्या कोल्हापूर दौऱ्यात विविध राजकीय घडामोडीतून महाविकास आघाडीत नवचैतन्य तर महायुतीत अस्वस्थता पसरली आहे. कागलच्या गैबी चौकात शरद पवार यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर शरसंधान साधलं. याला प्रत्युत्तर देत मुश्रीफ यांनी पवार साहेब से बैर नहीं, समरजित अब तेरी खैर नहीं असं म्हणत समरजित राजे घाटगे यांना आव्हान दिलंय. समरजित राजे घाटगे यांच्या प्रवेशामुळे kagal मतदारसंघात महाविकास आघाडी भक्कमपणे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सज्ज झाली आहे, तर महायुती बॅकफूटवर गेल्याचं दिसून येत आहे. तर kagal मतदारसंघालगत असणारे चंदगड आणि राधानगरी या दोन्ही मतदारसंघातही राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. चंदगडमध्ये डॉक्टर नंदाताई कुपेकर बाभुळकर, प्राध्यापिका स्वाती कोरी, तर राधानगरी मतदारसंघात राहुल देसाई, KP Patil, AY Patil यांच्या भूमिकेनं राजकीय समीकरणं बदलली असून महायुतीने मंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, प्रकाश आबिटकर यांना रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून डावपेच आखण्यास सुरुवात झाली आहे. आपल्यासारख्या अल्पसंख्याक समाजातील व्यक्तीच्या मागे नेते मंडळी का लागलेत अशी विचारणा करून मुश्रीफ यांनी अब समरजित तेरी खैर नहीं, निवडणुकीत कोण नायक आणि खलनायक हे सिद्ध होईल असं स्पष्ट केल्यानं नेते मंडळीतील कलगीतुरा चांगलाच रंगलाय. यातून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी.
काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत? पण म्हणतायत ना दरवेळेला, त्यांची भाषणं ऐका कालची, याच्यापूर्वीची. त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे, रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनातनं त्यांची भूमिका तीच असावी. परंतु हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.
विधानसभा पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातील संघर्ष अधिकच प्रखर होत असून समरजित राजे घाटगे यांच्या प्रवेशामुळे कोल्हापुरात शरद पवार गटानं सरशी साधली. जिल्ह्यातील अजित पवार गटाचे दोन मातब्बर नेतेही महाविकास आघाडीतील पक्षांशी संधान साधून आहेत. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष असलेल्या घाटगे यांच्या पक्षांतराची झळ भाजपला बसली असली तरी त्याचा मोठा फटका मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या kagal मतदारसंघातील घाटगेंच्या प्रवेशामुळे मुश्रीफांसमोर आव्हान निर्माण झालंय. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे एकनिष्ठ असलेले हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांची साथ धरली. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही kagal विधानसभेची मुश्रीफ यांना उमेदवारी जाहीर केली. तेव्हापासूनच मुश्रीफ यांचे पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे हे अस्वस्थ होते. त्यांची अस्वस्थता हेरून शरद पवार यांनी त्यांना आपल्या गोटात घेण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष VB Patil यांच्यावर सोपवली.
या दोघांनी घाटगे यांना राष्ट्रवादीत असून कागलच्या गैबी चौकात शरद पवार यांच्या उपस्थितीत पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश जिल्ह्याच्या राजकारणाला नवं वळण देणारा ठरलाय. कागलचे पडसाद कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील यांचे पुतणे आमदार ऋतुराज पाटील दुसऱ्यांदा निवडणूक लढवणार आहे. या मतदारसंघातील अनेक गावं घाटगे यांच्या शाहू साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येत असतात. kagal उत्तर भागात पाटील यांचा राजकीय प्रभाव आहे, त्यामुळे घाटगे पाटील या दोघांना एकमेकांची मदत पूरक ठरेल. kagal vidhansabha मतदारसंघात गडहिंग्लज तालुक्याचा बराचसा भाग आहे. गडहिंग्लज तालुक्यातील दोन्ही दिवंगत आमदारांच्या कन्यांच्या राजकीय प्रभावाचा फायदा घाटगे यांना होऊ शकतो. प्रदेश जनता दलाचे दिवंगत अध्यक्ष माजी आमदार श्रीपतराव शिंदे यांच्या कन्या माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी तसेच विधानसभेचे माजी अध्यक्ष बाबा तुपेकर यांच्या कन्या नंदिनी बाभुळकर यांची मदत महत्त्वाची ठरू शकते. चंदगड राधानगरीमध्ये ऐनवेळेस महाविकास आघाडीच्या वतीने नवा चेहरा आखाड्यात उतरवून वस्ताद राखून ठेवलेला डाव टाकणार का अशी जोरदार चर्चा आहे. kagal लगतच्या राधानगरी मतदारसंघात अजित पवार गटाबरोबर गेलेले माजी आमदार के.पी. पाटील यांची घर वापसीची वाट सुकर झाली आहे. आपण अजित पवार गटात गेलोच नव्हतो असं सांगत ते ठाकरे गटाच्या माध्यमातून महाविकास आघाडीतून लढू इच्छित आहे. त्यांचे मेहुणे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष AY Patil यांनी शरद पवार यांची भेट घेतली असून ही पुन्हा घर वापसी करणार अशी चर्चा आहे. भाजपाचे राहुल बजरंग देसाई यांनी जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा देत महाविकास आघाडीच्या कोट्यातून निवडणूक लढवण्यासाठी शरद पवार यांची भेट घेतली. यात कोण बाजी मारणार याचा फैसला तिकीट वाटपात होणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.